हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, आता कोणालाही म्हटलं रेसिपी कोणालाही आवडू शकते, लहान मुलांनासुद्धा खूप आवडते आणि आमच्या इकडं सारखं केलं जातं. तर चला तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बघा, मी मूग डाळ छान हळद, थोडंसं तेल आणि टॅमॅटो घालून छान असं ओव्हनला शिजवून घेतले. आणि बघा, कढीपत्ता, जिरं, मोहरी, 2 मिरच्या घेतलेत, लाल तिखट, लसूण, मीठ आणि कोथिंबीर घेतले बघा. आणि छान असं मॅश करून घ्यायचं आहे डाळ व्यवस्थित. बघा, आता तेल आपलं तापलेलं आहे. आता मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण सगळं साहित्य घेतले, जिरं, मोहरी म्हणा, कढीपत्ता आणि मिरच्या, हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित फोडणी करायची आहे आणि लसूण घालायचं आहे. ह्यामध्ये हिंग घातलं तरीही चालतं, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालतं. आणि बघा, काश्मीर लाल तिखट थोडंसं टाकले आणि हळद घातले. बघा, हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं. आणि आता बघा, हे आपलं शिजलेलं डाळ ह्यात घालून घ्यायचं आहे. छान अशी मस्त एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपलं वरण तयार होईल. बघा, नंतर मी हिंग घातले. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि कसं वाटलं रेसिपी ते सुद्धा नक्की सांगा मला. वरण कशी वाटली, मी ह्या पद्धतीनं वरण करते, तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तेही सांगा. आणि बघा, नंतरनं भरपूर असं कोथिंबीर घालायचं आणि थोडंसं चिमटभर साखर घालायचं टेस्ट येण्यासाठी. बघा, आता आपण छान गार्निशिंग करून घेऊया. कसली भारी झाले बघा, वास पण मस्त खमंग आला हिंग वगैरे असल्यामुळं, आणि आरोग्याला चांगलं असतं. हिंगमुळं काय होतं, पचनाला चांगलं आणि हलकं असतं. बघा, मी इकडं भात पण करून घेतले छान गरम. बघा, त्याच्यावर मस्तपैकी असं गरमागरम वरण आणि तूप सोडायचं, म्हणजे मस्त जेवणाची चव मस्त वाढवते असं. बघा, माझ्या मुलांना आवडते, म्हणजे मुलगीला आवडत नाही पण मुलग्याला आवडते म्हणून मी वरचेवर करते. घरी आमच्यात वरण आवडतं, खातात सगळी, म्हणून मी करते. बघा, भात पण किती मस्त छान दिसायला लागला आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank you.